वैजापूर बसस्थानक परिसरात महिलेचे दागिने चोरणाऱ्या दोघा चोरट्यांच्या वैजापूर पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. गेल्या अनेक दिवसांपासून वैजापूर बसस्थानकावर चोरट्यांनी चोरीचा धडाका लावला होता. अशातच वैजापूर पोलिसांसमोर या चोरट्यांना पकडणे एक आव्हानच बनले होते. मात्र वैजापूर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अखेर दोघा चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार वीस जुलै रोजी दुपारी भालेराव रुपाली या महिलेचे वैजापूर बसस्थानकावरून बसमध्ये चढत असताना दागिने लंपास केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना वैजापूर पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरील गुन्हा हा अतिक शेख व सनी ढोकरे दोघेही राहणार श्रीरामपूर यांनी केला आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी दोघांनाही श्रीरामपूर येथून ताब्यात घेतले. पोलिसांनी दोघांची चौकशी केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र दोघांना खाक्या दाखवताच दोघांनीही आपण चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांना दोघांच्या ताब्यातून चोरीला गेलेला एक सोन्याचे नेकलेस, एक सोन्याची मोहनमाळ, एक सोन्याची पोत असा मुद्देमाल हस्तगत करण्यात देखील यश आले आहे. या प्रकरणात अतिक अय्यूब शेख वय एकोणतीस वर्षे व सनी विलास ढोकरे वय बावीस वर्षे दोघेही राहणार बीफ मार्केटजवळ श्रीरामपूर या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता देखील पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत, पोलीस निरीक्षक ए एस आर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली योगेश झालटे, महेश बिरुटे, वाल्मिक बनगे, ज्ञानेश्वर मेटे, योगेश तरमळे यांच्या पथकाने केले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार आर आर जाधव हे करीत आहेत.